हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण तोंडात टाकताच विरघळणारे रव्याचे लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. त्या ठिकाणी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये तूप घालणार आहे मी. तूप घातलेलं आहे, ऑर्गॅनिक तूप आहे, अगदी एकदम छान असा वास येतो तुपाचा. तूप छान तापलं की आपण त्यामध्ये रवा घालणार आहे मी. अडीच वाटी रवा घालणार आहे मी यामध्ये. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओ दिसतील. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा मला कमेंट करून. आता या ठिकाणी रवा घेतलेला आहे, मोठी वाटी अडीच वाटी असं मैदा घेतलेला आहे, रवा घेतलेला आहे. तो छान असा खरपूस मस्त भाजून घ्यायचा आहे मीडियम फ्लेमला. रवा एकदम बारीक घ्यायचा आहे आपल्याला, जाड रवा घ्यायचा नाही आहे. रवा घेतल्याने काय होतं, लाडू एकदम छान असे बांधले जातात. आपल्या पाक बिलकुल कराय करणार नाही आहोत आपण. आपण नुसता रवा भाजून त्याचे लाडू कसे बांधून घेणार आहे ते सुद्धा एकदम असे एकदम खुसखुशीत असे होणारे होणार आहेत आपले लाडू. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा कसे बनत आहेत ते. आता छान असता रवा मीडियम फ्लेमला मस्त खरपूस भाजून घेणार आहोत आपण. असा रवा भाजून घ्यायचा आहे व्यवस्थित. रव्याचा वास सुटेपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे आपल्याला, थोडासा लालसर होईपर्यंत, एकदम हलकासा, जास्त पण नाही. तुपात भाजला अजून वास आणखी सुंदर येतो आहे. जर मला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली रेसिपी. तुमच्या फॅमिलीसोबत, फ्रेंड्ससोबत नक्की शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या नवीन नवीन रेसिपी सर्व दिसतील. आपला रवा भाजत आलेला आहे आता थोडाफार. गॅस थोडासा कमी करते. स्टीलची कढई ते लवकर तापते स्टीलची कढई, त्यामुळे गॅस थोडासा कमी केलेला आहे.
यामध्ये तुम्हाला डालड्याचा वापर करायचा असेल तर डालड्याचा वापर देखील करू शकता तुम्ही. घातल्याने अगदी खुसखुशीत असा पणा येतो लाडवाला, एकदम भारी लागतात लाडू आणि टिकतात सुद्धा. आपण यामध्ये पाणी देखील घालणार नाही आहोत आणि दूध वगैरे कशाचा वापर करणार नाही आहे यामध्ये. टिकणारे, जास्त दिवस टिकणारे सुद्धा लाडू आहेत, त्यामुळे अशा पद्धतीने तुम्हाला आवडले तर नक्की करून पहा. आता आपला रवा भाजलेला आहे, तर मी यासाठी पिठी साखर आणि रवा मी ताटात काढून घेते आता भाजून. त्यामध्ये पिठी साखर आणि वेलची वाटली होती ती आता थोडीशी चाळणीने चाळून घेत आहे त्यामध्ये अशा प्रकारे. हे आता गरम गरम आहे रवा, सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. कलथ्याच्या साहाय्याने मी आता मिक्स करून घेते. गरम आहे खूप. हे पहा, गरम गरमच आपण बांधून घेणार आहोत आणि लाडू एकदम छान असे मस्त लागतात चवीला पण. छान असं मिक्स करून घेऊ. पिठी साखर सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित. छान असं नीट व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. हे पहा, एकत्र झालं थोडंसं आपण एकत्र झालेलं आहे. आता आपण याला बांधायला घेऊयात. हे पहा, मी आता याला बांधून दाखवते तुम्हाला दोन तीन लाडू. असे लाडू बांधून घ्यायचे व्यवस्थित आणि रवा बारीकच घ्यायचा आहे, त्याने छान असे लाडू मस्त बांधले जातात. मनुके लावणार आहे वरून एक एक. कसे हे करते ब पाहू शकता तुम्ही. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. कशा वाटतात रेसिपी ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. छान तुपात आणखी चवसुद्धा त्यांची खूप भारी लागते तुपात बांधल्यामुळे आणि वर्षभर टिकणारे लाडू आहेत हे. हे पहा, कशी वाटली तुम्हाला रेसिपी मला नक्की सांगा कमेंट करून आणि लाईक नक्की करा व्हिडिओला. सर्व लाडू असे छान असे बांधून हाताने वळून घेणार आहे. हे पहा, अशा प्रकारे छान असे वळून घ्यायचे आहेत मस्त. आणि लाडू मी तुम्हाला दाखवते दोन तीन फक्त. अशा प्रकारे सर्व लाडू झालेले आहेत बांधून. पहा किती छान दिसत आहेत, एकदम तोंडात टाकताच विरघळणारे लाडू आहेत. मी तुम्हाला एक तोडून दाखवते किती भारी झाले आहेत. हे पहा, दाखवते एक तोडून आता. एकदम तोंडात टाकता अशी विरघळणारे लाडू आहेत, तुम्हाला नक्की आवडेल. कशाचा वापर नाही करणार आपण यामध्ये, तूप आणि तेलाचा कशाचा वापर केलेला नाही आहे. एकदम चवीलासुद्धा खूप छान लागतात. तर नक्की करून पहा. आवडली असेल रेसिपी तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्सला, फॅमिली मेंबर्सला नक्की शेअर करा. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप धन्यवाद. Thank you.